आणि ती कशी शिर्डी, दोन शिर्ड्या यायला आणि एक राहिलेली आणि ती गावणी ही नाही होय गेली मला तात्या मला.
चला एकदम इथं हो सगुणाने तर कपडे नाही घातले. अगं पैकी आम्ही पार काजडवरून आलो तरी हिथं उरकाना.
कपडे घातल्यात नवीन नाही घातली.
म्हणजे तीच की मिरच्या उन्हाला टाकल्यात, नीट करून ठेवल्यात मस्तपैकी. हो का? अरे बापरे नाना तुमचं तर हित ना का? नाना तर अजून कपडेच गोळा करतात. आमचं सगळं सामान हो का इथं काढून ठेवले. काकी नाना आम्हाला नाही आलती, तुम्ही बघितला. स्टार्ट हिथनं करते आणि एकदा ही पण दाखवते. चाललंय खटा खटा खटा. आता हे आला असती पण बूट घातलाय. बस आली आमची बस. चला पुढच्या कॅमेराने मला काय फोन दाखवता नाही. आता आईच्या घरी जायचं सुद्धा आमचं राहतं या. सगळी गडबड करायला लागली. उरकलं का? चला उरकलंय ना, झालं. अगं झालं की लेट कुठं ग? सगळं उरकत उरकत आलो, घेत घेत आलो. हम्म हे तर आलो की खायावर पडला तर फ्रेश हुडकू हुडकू जाम.
ए कपडे घ्या करून चला. गॅस घ्यायचा की तिकडे.
दीदी तेल का तापाय ठेवलं या? तेल का तापाय ठेवले? तेल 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 तापाय ठेवलंय दीदी.
शेंगदाणा कुठं ठेवल्यात ग?
बाई बाहेरच बाजार ठेवलाय, कुत्रा नेईन का?
शेंगदाणा आपल्याला नाही भाजून न्यायचं ना कुठं.
ते गॅस कमी करा, मी आणते शेंगदाणा. कसं चाललंय असा सगळा गडबड गडबड चालली या. हा व्हिडिओ थोडा चुटका चुटका म्हणलं आली गो इथं तर इथला इथंच टाकून ठेवते, गबाळ असं ठेवलंय. शेंगदाणे हे काय काय आणले तिथे जाऊन आमचं हे करायचंय म्हणून हे सगळं घेऊन आलोय आम्ही. असं तर काकींकडे देते हे करायला.
गणेश पाणी मारायचं पंप कुठे आहे?
हा धरा हो का काकी.
हा एवढंच घ्यायचंय. हा तो भात शेंगदाणा.
बोला की म्हणलं.
माझे कपडे कुठे? हो की माझे कपडे.
हो असं का तुम्ही केलं या?
मला कपडेच नाही तर काय करू?
अरे कपडेच नाही तर म्हणलं.
ही बॅग कुणाची या? ही बॅग कुणाची?
गणेशची का कुणाची तरी?
बरोबर की ह्याच्यात.
बरं बरं.
अगं ड्रेस आणायला कुठं जावं?
हा काय गरजच नाही ड्रेसची, दोन ड्रेस घेतलं बस की.
हा, अहो, कसं शेंगदाणा भाजू मी? कढईमध्ये. त्याच्यात तेल आहे. दुसरीकडे आहे की नाही तर तव्यात भाज. कुठे आहे?
मुरमुरे 10 रुपये के मुरमुरे. चाट मसाला.
हो कसं चाललंय या काल वा गोंधळ. चला असू द्या.
त्याच्यात काय तळायचंय?
काय तळायचंय ते दीदीलाच विचारू द्या. दीदी काय बोला नाहीत मला, ती कमीच करा जळलंय.
हेच तळायचं असेल तिला.
हा मग हीच हीच तळायचं असं टाकू. थांबा दुसरं काहीतरी घाऊल की.
कढई ते टाकलं नाही.
थांबा देते.
पिशवीच नाही.
चला बाय करा एकदा काकी.
बाय बाय दाजी, काय पिशवी द्यायला त्यांची.
बाय त्यांना.
बाय बाय मैत्रिणींनो.
गडबड चालली, गेल्या बघूया, सरप्राईज आहे होय.
कशाला जळली?
ना नमस्कार.
मला फक्त हे टाका, कुरिअरवाल्यांचा नंबर टाका.
चला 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 चला. सिक्रेट आहे होय अण्णा. अण्णाला आमच्या लय फिरायला जायची हौस. ओ घड्याळ नेईन चालू आहे का? केस काप म्हणलं तरी कापली नाहीत काय नाही.
थांबा,
अण्णा तर लय नटलाय आज.
आता जाऊ का?
तुम्हीच कमेंट करून सांगा की अशी केस चांगले दिसतात का केस बारीक असल्यावर चांगले दिसतात.
बस गाडी तो मामाने गाडी चालू केली. चला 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 चला
आणि ती की शिर्डी दोन शिर्ड्या येल्या आणि एक राहिलेली आणि ती गावणी ही नाही होय गेली मला तात्या मला.
चला. एकदम इथं हो सगुणाने तर कपडे नाही घातले. अगं पैकी आम्ही पार काजळवरून आलो तरी हिथं उरकाना
कपडे घातल्यात नवीन नाही घातली.
म्हणजे तीच की मिरच्या उन्हाला टाकल्यात, नीट करून ठेवल्यात मस्तपैकी. हो का? अरे बापरे नाना तुमचं तर हित ना का? नाना तर अजून कपडेच गोळा करतात. आमचं सगळं सामान हो का इथं काढून ठेवले. काकी नाना आम्हाला नाही आलते, तुम्ही बघितला. स्टार्ट हिथनं करते आणि एकदा ही पण दाखवते. चाललंय खटा खटा खटा. आत ये आला असती पण बूट घातलाय. बस आली आमची बस. चला पुढच्या कॅमेराने मला काय फोन दाखवता नाही. आता आईच्या घरी जायचं सुद्धा आमचं राहतं या. सगळी गडबड करायला लागली. उरकलं का? चला उरकलंय ना? झालं. अगं झालं की लेट कुठं ग? सगळं उरकत उरकत आलो, घेत घेत आलो. हम्म की तर आलो की खायावर पडला तर फ्रीज हुडकू हुडकू जाम.
ए कपडे घ्या करून चला. गॅस घ्यायचा की तिकडे.
दीदी तेल का तापाय ठेवलं या? तेल का तापाय ठेवले?
हा, शेंगदाणा भाजायच्यात ना.
तेल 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 तापाय ठेवलंय दीदी.
कांदा कशाला बाळा ते ह्याला आणलं होतं लाडू. शेंगदाणा कुठं ठेवल्यात गं?
बाई बाहेरच बाजार ठेवलाय, कुत्रा नेईन का?
शेंगदाणा आपल्याला भाजून न्यायचं ना कुठं.
ते गॅस कमी करा, मी आणते शेंगदाणा. कसं चाललंय असा सगळा गडबड गडबड चालली या. हा व्हिडिओ थोडा चुटका चुटका म्हणलं आली गो इथं तर इथला इथंच टाकून ठेवते. गबाळ असं ठेवलंय. शेंगदाणे हे काय काय आणले तिथे जाऊन आमचं हे करायचंय म्हणून हे सगळं घेऊन आलोय आम्ही. असं तर काकींकडे देते हे करायला.
गणेश, पाणी मारायचं पंप कुठे आहे?
हा, धरा हो का काकी.
हा, एवढंच घ्यायचंय. हा, तो भात शेंगदाणा.
बोला की म्हणलं.
माझे कपडे कुठे? हो की माझे कपडे.
हो, असं का तुम्ही केलं या?
मला कपडेच नाही तर काय करू?
अरे कपडेच नाही तर म्हणलं.
ही बॅग कोणाची या? ही बॅग कोणाची?
गणेशची का कुणाची तरी.
बरोबर की ह्याच्यात.
बरं बरं हा.
अगं ड्रेस आणायला कुठं जावं?
काय गरजच नाही ड्रेसची, दोन ड्रेस घेतलं बस की.
हा, अहो, कसं शेंगदाणे भाजू मी? कढईमध्ये त्याच्यात तेल आहे. दुसरीकडे आहे की नाही तर तव्यात भाज. कुठे? थांबा.
मुरमुरे 10 रुपए के मुरमुरे. चाट मसाला.
हो, कसं चाललंय या काल वा गोंधळ.
तेल काय?
चला असू द्या.
त्याच्यात काय तळायचंय?
काय तळायचंय ते दीदीलाच विचारू द्या. दीदी काय बोला नाहीत मला, ती कमीच करा जळले.
हेच तळायचं असेल तिला.
हा, मग हीच हीच तळायचं असं टाकू. थांबा, दुसरं काहीतरी घाऊल की.
मला कढईचे सापडा नाही.
थांबा देती.
पिशवीच नाही.
चला बाय करा एकदा काकी.
बाय बाय दाजी, काय पिशवी द्यायना त्यांची.
बाय त्यांना.
बाय बाय मैत्रिणींनो.
गडबड चालली, गेल्या बघूया. सरप्राईज आहे होय.
कशाला चालली?